यानंतर एक breaking news आपण पाहणार आहोत. भाजप आमदार महेश लांडगे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. महेश लांडगे यांनी सुपारी मिळाल्यासंदर्भात यावेळेस पोलीस कंट्रोल रूमला ही माहिती दिली आहे. मोशीमधील तरुणाला या संदर्भात ताब्यातही घेण्यात आलंय. उदयकुमार राय असं या ताब्यात घेतलेल्या तरुणाचं नाव आहे. तर भोसरी एमआयडीसी पोलिसात गुन्हा देखील दाखल झालाय. भाजप आमदार महेश लांडगे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. महेश लांडगे यांनी सुपारी मिळाल्यासंदर्भात पोलीस कंट्रोल रूमला माहिती दिली आहे. तर मोशीमधील एका तरुणाला या संदर्भात ताब्यात घेण्यात आलंय. उदयकुमार राय असं या तरुणाला खरं तर ताब्यात घेतलेल्या तरुणाचं नाव आहे. भोसरी एमआयडीसी पोलिसात या संदर्भात गुन्हा दाखल झालाय. महेश लांडगे हे भाजपचे आमदार आहेत आणि त्यांनाच जीवे मारण्याची धमकी आली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहे सूरज कसबे, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. सूरज, लांडगेंना नेमकी कधी धमकी आली आहे आणि यावेळेस नेमकं काय घडलंय, पोलीस कशा पद्धतीने पुढे तपास करतायत?
वर्ष काल दुपारी पिंपरी चिंचवड पोलिसांच्या कंट्रोल रूमला एका इसमाचा फोन आला होता की मला महेश आमदार महेश लांडगे यांना मारण्याची सुपारी मिळाली.
हम्म हम्म
याबाबत त्यांनी पिंपरी चिंचवड पोलिसांच्या कंट्रोल रूमला कळवले होते. त्यानंतर पिंपरी चिंचवड पोलिसांनी तपासाच्या पथके मोशी परिसरातून उदयकुमार राय नामक एका तरुणाला ताब्यात घेतले आणि त्याच्यावरती भोसरी एमआयडीसी पोलिसांनी गुन्हा देखील दाखल करत गुन्हा देखील दाखल करण्यात आले.
हम्म
वर्ष दरम्यान पिंपरी चिंचवड पोलिसांनी महेश लांडगे यांच्या सुरक्षेमध्ये काही प्रमाणात वाढ देखील केली आहे.
निश्चितच सूरज हम्म हम्म निश्चितच सूरज, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.